हा ना हिरव्या मुगाचा ढोकळा आहे, अख्खे हिरवे मूग, इतका जबरदस्त लागतो म्हणून सांगते. अजिबात चिकट होत नाही, छान स्पॉन्जी जाळीदार होतो. मी तर म्हणेन बेसनाच्या ढोकळ्यापेक्षा सुद्धा उत्तम लागतो. शिकायचा आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करतोय मस्त मऊसूत लुसलुशीत जाळीदार अख्ख्या हिरव्या मुगाचा ढोकळा. बेसनाचा ढोकळा, रवा ढोकळा याला मागे टाकेल अशी याची चव आहे. आणि या रेसिपीचं क्रेडिट जातं सौ कांचनलता भोर यांना. त्यांनी ही रेसिपी माझ्यासोबत शेअर केली. तर काय झालं, काही महिन्यांपूर्वी मी एका ठिकाणी पाककला स्पर्धेला परीक्षक म्हणून गेले होते आणि तिथं सगळे स्पर्धक सिनियर सिटीजन होते. मलाच कसं तरी वाटत होतं की माझ्यापेक्षा जास्त अनुभवी आहेत, मी यांना काय जज करणार. खरं सांगते, 101 रेसिपीज होत्या आणि इतक्या अप्रतिम होत्या विचारू नका. त्या झाल्यानंतर मी सगळ्यांना रिक्वेस्ट केली की कृपा करून या रेसिपीज माझ्यासोबत शेअर करा. थीम होती हिरव्या मुगाचे पदार्थ आणि आज आपण करतोय हिरव्या मुगाचा ढोकळा. खूप मस्त लागतो, वाटतच नाही की हा हिरव्या मुगाचा आहे. आणि thank you कांचनलताताई, तुम्ही ही रेसिपी माझ्यासोबत शेअर केली त्यासाठी. तर एक लाईक कांचनलताताईंसाठी. रेसिपीला सुरुवात करूया. तर हिरव्या मुगाचा ढोकळा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहेत हिरवे मूग, याचं प्रमाण मी परत सांगेनच. सोबतच लागेल 4 टेबलस्पून नाचणीचं पीठ, पाव कप दही, 1 इंच किसलेलं आलं, 1 चमचा भरून हिरव्या मिरचीचा ठेचा, 1 चमचा पिठी साखर, पाव चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व किंवा तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, चवीप्रमाणे मीठ, अगदी 2 चिमूट हळद, पाव चमचा हिंग, 2 टेबलस्पून तेल आणि 1 इनोचं सॅचेट. फोडणीसाठी लागेल चमचाभर तेल, 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर आणि 5-6 हिरव्या मिरच्या लांब चिरून घेतल्या. तर साहित्य बघितलं. आता मी मगाशी म्हणाले होते की मुगाचं प्रमाण मी परत सांगेन. याचं कारण म्हणजे आपण हे अख्खे मूग घेतले बरोबर, पण आपल्याला पिठाचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी हे वाटीभर हिरवे मूग घेतलेले आहेत. जर तुम्ही मुंबईसारख्या दमट हवेच्या ठिकाणी राहताय आणि मूग जरासे असे थोडेसे चिंबट झालेले असतील तर तव्यावर 2-3 मिनिटं गरम करा, गार झाल्यावर मग मिक्सरमधून बारीक करा. पण आता पुण्यामध्ये काय असा प्रॉब्लेम येत नाही, कोरडीच हवा आहे, त्यामुळं मी याला असंच्या असं मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर याला मिक्सरच्या भांड्यात घालू.
आणि बारीक करून घेऊ. अगदी मैद्यासारखं पीठ होईल अशी अपेक्षा नाहीये, फक्त हलकंसं बारीक रवा कसा असतो तसं रवाळ दळून घ्यायचंय. तर हे बघा, हे हिरवे मूग मी दळून घेतले आणि हे बघा असं रवाळ झालेलं आहे, बारीक रवा कसा असतो तसं. तर एक वाटी मूग होते, त्याचं पीठ मी मोजलं तर बरोबर या कपाने 1 कप भरलंय. तर मी कपचं मेजरमेंट सांगते म्हणजे सगळ्यांना सोपं पडेल. 1 कप पीठ घेतलं. तर आता एक मिक्सिंग बोल घेतला, त्यामध्ये घेऊयात मुगाचं पीठ, नाचणीचं पीठ. तुम्ही याच्यात थोडंसं बेसन घालू शकता बरं का, जर तुम्हाला आवडत असेल तर. दही घालायचं, दही थोडंसं आंबट घ्या, पण सायट्रिक ॲसिड असेल तर दही ताजं वापरलं तरी चालेल किंवा तुम्हाला सायट्रिक ॲसिड नाही घालायचं तरी चालणार आहे. किसलेलं आलं घालूया, हिरव्या मिरचीचा ठेचा, पिठी साखर, किंचित सायट्रिक ॲसिड, अगदी एक चिमूट घालते बरं का. हे खूप झालं ना खूप आंबट असतं बरं का हे, त्यामुळं लक्षात ठेवा. चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हिंग आणि आपण जी हळद घेतली आहे त्यातली फक्त 2 चिमूट हळद घालणार आहे. हळद जास्त घालायची नाही कारण सोड्यासोबत रिॲक्शन झाली तर हळदीमुळं ढोकळ्यामध्ये लाल पॅचेस येऊ शकतात. आता याला आधी चांगलं मिक्स करून घेऊ. याला आपण मिक्स करून घेतलं. आता 1 कप पाणी घेतलं आहे. तुम्हाला मी शेवटी सांगेन की मला एकूण किती पाणी लागलं, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. थोडं थोडं पाणी घालायचं, गुठळ्या मोडत मोडत भज्यासारखं सैलसर मिश्रण करायचं. तर हे बघा, याला मी भिजवून घेतलं आहे आणि आपलं हे असं सरसरीत भज्याप्रमाणे मिश्रण तयार झालं. आणि आपण 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं 1 टेबलस्पून पाणी शिल्लक राहिलं, हे पण आपल्याला परत लागणारच आहे. आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. याच्यावर झाकून याला 10-15 मिनिटं भिजत ठेवूया. तर एक 15 मिनिटं आपण पीठ भिजू दिलं. पीठ बघा छान भिजलं गेलेलं आहे. मगाशी थोडंसं पातळ होतं, आता घट्ट झालं आहे कारण मूग वगैरे छान भिजले आहेत ना त्यामुळं. आता आपण ढोकळा करायला घेऊ, पण त्याच्या आधी ज्या कढईमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि दुसरीकडे आपण ज्या डब्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर काढणार आहोत, जे भांडं असेल त्याला तेल लावून किंवा बटर पेपर लावून ठेवून द्यायचं. आता हे मिश्रण आपलं थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अजून हे उरलेलं 1 चमचा पाणी ना ते पण घातलं. म्हणजे आपण 1 कप पीठ घेतलं होतं त्यासाठी मला 1 कप पाणी लागलं किंवा थोडंसं जास्त लागू शकतं, इतपत सरसरीत ठेवलेलं आहे. आता आपण तेल अजून घातलं नाही, इथं मी वाटीमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता इनो किंवा सोडा घालताय तर हा तेलामधून घालायचा, म्हणजे तो इनोचा किंवा सोड्याचा असा वास खाताना येतो ना ढोकळ्याला, तर तो येणार नाही. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता. इनोचं एक संपूर्ण पॅकेट घातलं, हे तेल यामध्ये घालायचं आणि याला मिक्स करून घेऊ.
सोडा याच्यामध्ये चांगला एकजीव करायचा, म्हणजे ढोकळा सगळीकडनं एकसारखा फुगला जातो. तर हे बघा, सोडा छान मिक्स करून घेतलाय, म्हणजे इनो छान मिक्स केलाय. बटर पेपर लावलेला डब्बा आहे, यामध्ये काढून घेऊ. तुम्ही एखादा ताट वापरू शकता, खोलगट ताट घ्या किंवा कुकरचा डबा वापरला तरी चालेल. फक्त काय आहे ना, मिश्रण खूप पातळ पसरलं तर ढोकळ्याची जाडी कमी होईल, जास्त उंच थर लावला तर ढोकळ्याची जाडी जास्त येईल. जर तुम्ही मिश्रण पातळ पसरलं तर ढोकळा लवकर वाफवतो आणि जर तुम्ही अशा जाड थर लावला तर ढोकळ्याला वाफवायला थोडा वेळ घेतो. तर ढोकळ्याचं मिश्रण सेट करून घेतलं. आता इकडे पाण्याला पण चांगली उकळी आली. हा डबा याच्यामध्ये ठेवायचा, याच्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं. गॅस मध्यम करायचा, एकदम कमी नाही मोठा नाही, आणि याला 15 ते 17 मिनिटं वाफवायचं. तरीसुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे थर पातळ असेल तर ढोकळा लवकर होतो, जाड असेल तर वेळ घेतो. तर एक 15 ते 20 मिनिट होत आलेली आहेत. चेक करूयात की ढोकळा कसा शिजला आहे. तर हे बघा, ढोकळा छान फुगलेला आहे, वर थोडंसं पाणी येतं पण हरकत नाही. आता याच्यामध्ये टूथपिक किंवा सुरी रोवून बघायची. तर हे बघा, सुरी किंवा टूथपिक क्लीन आली, याचा अर्थ ढोकळा शिजलाय. गॅस बंद करूयात आणि याला बाहेर काढून पूर्ण गार करून घेऊ. तर आपला ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण याची फोडणी करू. तर फोडणीसाठी कढल्यामध्ये 2-3 चमचे तेल घेतलं. तेल तापलं की यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, गॅस कमी करून घालायचा आहे हिंग, कढीपत्ता आणि मिरच्या. गॅस बंद करते आणि मिरच्या 2 मिनटं परतून घेणार आहे. मिरच्या अशा थोड्या परतत आल्या की यामध्ये घालायचे आहेत पांढरे तीळ. हे बघा, आपण याला छान परतून घेतलं आणि आपली ही ढोकळ्याची फोडणी तयार झाली. फोडणी झाली, ढोकळा पूर्ण गार झाला आहे, म्हणजे हलका कोमट आहे पण चालतं. काढून घेऊया ताटामध्ये. मी याला पालथं घालते. बटर पेपर लावला होता त्यामुळे अगदी सहज ढोकळा निघाला. तेल लावलं असेल तर थोड्याशा कडा मोकळ्या करून घ्या. आणि हे बघा किती सुंदर जाळी आली आहे ढोकळ्याला. बेसनाच्या ढोकळ्यापेक्षा मला हा खूप आवडेल, कारण मी खाल्ला आहे, खूप टेस्टी लागतो. हे बघा छान जाळी आली आहे. ढोकळा कापून घेऊ. तर हे बघा ढोकळा किती सहज कट होतोय, तुम्हाला दिसत असेल. हे बघा काय मस्त टेक्स्चर आलंय, आहे ना मस्त, ते सुद्धा हिरव्या मुगाचा. वा, सगळा ढोकळा मी कापून घेते. हलका कोमट आहे, पूर्ण गार झाल्यावरच कापा, पण मी आपलं कोमट असताना कापते. वा काय मस्त झाला ना. हे बघा एक पीस काढून दाखवते, सुंदर आलाय. फोडणी घालूया. हे बघा काय मस्त टेक्स्चर आलंय, सगळीकडनं किती छान झालाय. याची फोडणी घालूया. पांढरे तीळ घातले ना या ढोकळ्यावर खूप उठून दिसतात, छान खुलून दिसतात, कारण असा डार्क कलरचा ढोकळा आहे ना त्यामुळं. थोडीशी कोथिंबीर घालू आणि हे घ्या, आपला हा हिरव्या मुगाचा ढोकळा तयार झाला आहे ना कमाल. आपण फक्त बेसनाचा आणि रव्याचा ढोकळा आत्तापर्यंत केला, हा आपण हिरव्या मुगाचा ढोकळा केला. आणि thanks to Kanchanlata ताई, तुम्ही इतकी सुंदर रेसिपी माझ्यासोबत शेअर केली. ही रेसिपी मी तुमच्या आधी घरी पण करून बघितली आणि आता सगळ्यांसोबत शेअर केली आहे. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.